तो मी नव्हेच हे लोकप्रिय नाटक जेव्हा अत्रे थिएटर्सकडे आलं त्यावेळी नटवर्य श्री प्रभाकर पणशीकर यांनी ते नाटक फिरत्या रंगमंचावरती करण्याची कल्पना प्रतिकृतीसह आचार्य अत्रे यांच्यासमोर मांडली. त्यावेळी जगातला पहिलाच असा हा रंगमंच तयार करण्याचं काम कोल्हापूरच्या माधबा मिस्त्री यांच्या कारखान्याकडे सोपवलं होतं. परंतु पणशीकरांच्या प्रतिकृतीप्रमाणे लोखंडी फिरता रंगमंच नक्की कसा करावा हे खरं तर कोणालाच नीटपणे लक्षात येत नव्हतं. अशा ह्या बिकट प्रसंगी त्याच कारखान्यातील एक तरुण तंत्रज्ञ श्री शामराव साळोखे यांनी आव्हान स्वीकारलं आणि मराठी रंगभूमीवरचाच नव्हे तर अख्ख्या जगातला पहिला फिरता रंगमंच त्यांनी मोठ्या खूप मोठ्या कौशल्याने आणि मेहनतीने साकार केला. पण त्यावेळी कारखान्याचे मालक म्हणून महात्मा मिस्त्रींचं नाव झालं, परंतु खरे शिल्पकार होते शामराव साळोखे. आणि त्यांच्या या अपूर्व कामगिरीबद्दल गौरव म्हणून नाट्यसंपदेतर्फे त्यांना आज हा खास पुरस्कार देण्यात येत आहे. त्यांना हा पुरस्कार देण्याची विनंती मी माननीय श्री मोहन वाघ यांना करते. छायाचित्र प्रदर्शनात या रंगमंचाची प्रतिकृती प्रेक्षकांसाठी ठेवली आहे, त्याच्यावरतीही त्यांचं नाव झळकतंय. शामरावांनाही दोन शब्द बोलायचे.
इथं उपस्थित असणारे नाट्य क्षेत्रामधले दिग्गज आणि ज्यांच्या परिचयाचा मला असा लाभ मिळाला आहे आणि त्यामुळे मी कृतज्ञ आहे, अशी इथं मोहन वाघसारखी मंडळी, कोलटकर बापू आणि पंत काय माझे घरचेच, मी त्यांच्या घरचा, त्यामुळे तो काय ह्याचा भाग नाही, औपचारिक म्हणून आता तुमच्या समोरच हे करतोय. तर त्याने रंगमंचाचं जे मॉडेल आणलं करून, तर अर्थात पंतांना ते दाजीने सांगितलेलंच आहे, ते जुना बाजारात शोध घेत.